आई, तुझी आई तुला सोडून गेली, पण मी तुझा जन्मदाता पिता नसून तुझा सांभाळ करणारा पिता आहे मी बाळा.
नाही बाबा, असं बोलू नका.
बाळा, हे आजही सत्य आणि उद्याही सत्य असेल. मी जे म्हणतोय तेच खरं आहे, कारण तुझा जन्मदाता पिता म्हणजे हे सातारचे बाबासाहेब सावकार आहे.
नाही बाबा,
तेव्हा बाबा बाळा हे तुला घेऊन घेण्यासाठी आलेलं आहे, तेव्हा तू लगेचच तयारी कर आणि त्यांच्यासोबत जा बाळा.
नाही बाबा, असं बोलू नका.
नाही बाळा, तुला जाणं भाग पडेल, तुला जाणं भाग पडेल बाळा.
बाबा, अहो, जन्म देणाऱ्यापेक्षा सांभाळणारा श्रेष्ठ असतो ना.
किती जरी झालं तरी किती जरी झालं तरी जन्म देणारा तुझा पिता आता तुला भेटलाय, तुझी आई भेटेल, त्यामुळं तू तुझ्या स्वतःच्या घरी जाऊन निवांत राहू शकतेस बाळा. आता या एकट्या वाड्यामध्ये मी तुझी कितपत सेवा करणार अजून?
मुली, तू म्हणते ते बरोबर आहे की जन्म देणारा पितापेक्षा सांभाळणारा पिता श्रेष्ठ असतो. कारण वसुदेवाने देवकीने श्रीकृष्णाला जन्म दिला, तर सांभाळ त्यांनी दिला. नंतर राजाने त्यांचा सांभाळ केला, ते श्रेष्ठ ठरले. नंदाचा बाळ म्हटल्या जातो. वसुदेवाचा बाळ कोणी म्हटलं नाही, नंदाचा बाळ म्हणते. ते पुण्य फार मोठे. मुली, तेच पुण्य आम्हाला नाही लागलो. लाजला कधी खेळ तुझे लहान बनवले, त्याच्या भगवंताने पुण्य आम्हाला नाही दिलं.
नाही बाबा, मी तुम्हाला सोडून जाणार नाही बाबा.
नाही बाळा, तुला जाणं गरजेचं आहे. हे मी नव्हे, हे मी माझ्यासाठी राहू दे, पण तुझ्या जन्मदात्या आईसाठी तरी जाणं तुला गरजेचं आहे बाळा, कारण सध्या ती तुझी वाट पाहत आहे, शेवटची घटका मोजत आहे, तेव्हा तुला जाणं गरजेचं आहे.
बाबा, माझे माझे बाळपणाचं ओझं झाले काय तुम्हाला?
नाही बाळा, अगं लेकराचं ओझं कधी बापाला होतं का? नाही बाळा, तू असा गैरसमज करून घेऊ नकोस. पण तुला तुझं हक्काचं घर, तुझे जन्मदाते पिता, जन्मदाते आई हे सर्व मिळणार याचा मला आनंद होतोय. अगं मी नुसता सांभाळ केला, पण तुझे जन्म देणारे आई बाप तुला मिळाले यात मला खूप मोठं समाधान आहे बाळा.
ठीक आहे बाबा, आज मी तुमच्या शब्दाला मान देऊन.
तू जर या वेळेला माझ्याबरोबर नाही आली तर काय होईल? माझ्या संसारावर अंधार पडल्यासारखा होईल. तेव्हा मुली, मी तुला हात जोडून सांगतो, निदान मरच्या वेळी तर तुझ्या आईला तुला तुला म्हणून पाहतो, बस एवढीच माझी इच्छा. मी तिच्या हातातून मुक्त.
तिला दिलेल्या वचनातून मुक्त होईल.
ठीक आहे बाबा.
ऐकलंस बा? तेव्हा तू जाण्यासाठी तयार कर. तुझी शिदोरी घे, तुझं जे काही असेल ते सर्व घे आणि तू तुझ्या स्वतःच्या घरी जा बाळाचा.
बाबा, तब्येतीला सांभाळा आणि मला भेटायसाठी या
हो, नक्की येईल, नक्की येईल.
नातवाचं तोंड बघण्यासाठी या बरं का.
हो बाळा, नक्की येईल. जा तू. पाहिलं मंडळी, ज्या मुलीचा स्वतःच्या पोटच्या गोळाप्रमाणे मी सांभाळ केला, तिला वाढवलं, तिचा विवाह केला, पण शेवटी परमेश्वराने सुद्धा किती आनंदाचा क्षण दिला. तिला तिचे हक्काचे घर, तिचे जन्मदाते पिता, तिची आई सर्व भेटले. तेव्हा आता आम्ही सुद्धा आमच्या आमच्या मार्गाला लागलेलं कधीही चांगलं. येतो.
याला म्हणतात डोकं. गोड म्हणून त्या बडेकराच्या काळजा हात घातला आणि मुलगी हस्तगत केली. कारण का त्याच्या गोसाळ्याने सांगितलं की या मुलीच्या पोटाचा गर्भ आमच्या इस्टेटीचा वारस होणार नाही, आमच्या इस्टेटीचा वारस मला नाहीसा करायचा आहे. पण कशा पद्धती त्या मुलीला गोड बोलून घेऊन गेली पाहिजे. जर आपल्या तोंडून एखादा शब्द जर तिला वाईट लागला तर ती मुलगी इथून परत जाईल, कारवा करेल, गोंधळ करेल, नाही का? हे कोणी पाहिलं तर माझ्यावरती आळ येईल, आरोप येईल, किंवा गोड बोलून या मुलीला घेऊन गेलं पाहिजे. हे पहा, हे कोल्हापूर सोडून आपण सातारा निघालो. रात्र होण्याची वेळ आहे, दिवस मावळतीला चाललाय, तेव्हा आता सातारा जायला आपल्याला गाड्या नाही, आता एसटी नाही सातारा जायला.
मग काय,
तेव्हा आपण असं करू, ढेरेवाडीला जाऊ. एक रात्र ढेरेवाडीमध्ये मुक्काम करू, तिथं एका सकाळी बैलगाडी करू आणि आपण सातारला जाऊ.
ठीक आहे.
हा, पण डोंगर कठारे, मोठमोठ्या दरे, जरा जपून शिस्तीने चल.
हो.
मुली हे पा, जर मी असा पुढा असेल तू जर माझ्या पाठीमाग असशील, मोठमोठ्या दरे तू गरोदर आहे, अशक्तपणा तुझ्या अंगामध्ये आहे, कदाचित तुझी नजर त्या दरीमध्ये गेली तर गेली तर तुला भोवळे चक्कर येईल, कदाचित तुझा पाय घसरेल, तुझा तोल जाईल, तू दरीमध्ये पडशील. मला सांग, मी पुढे आहे, तू माझ्या पाठीमाग आहे, तुला काय पाठीमागं झालंय हे का माझ्या पाठच्या डोळ्यात मला कसं काय समजलं? असं तू माझ्या पुढं, मी तुझ्या पाठीमागे राहील. ते काय होईल, जर का तुझ्या अवस्था जर झाली, जर तुझा पाय घसरला, तुला जर चक्कर आली तर मी तुला सावरू शकेल ना, तेव्हा तू पुढे चल, मी तुझ्या पाठीमागे. या मुलीला दरीमध्ये ढकलून दिली. मुलगी मरेल आणि तिच्या पोटाचा गर्भही मरेल. अरे कोसावड्या, माझ्या चिकीचा माणूस कोण होणार नाही, मी जिवंत ठेवला नाही. मुलं मुलगी ना दिली मुलगी ना दिली मुलगीला त्या दरीमध्ये ढकलून गेली. मुलगी मरेल, तिच्या पोटाचा गर्भही मरेल, परंतु दिवस मावळतीला चाललाय. गुरे ढोरे राखणारी माणसं गावाकडे जनावर घेऊन चालली. त्याच्यातील कुणी जर मला पाहिलं तर या मुलीच्या खुणाचा आरोप माझ्यावर येईल, तो ताबडतोब आपण निघून जावं. सावकार गेला
आयला आबा गेले तर कोल्हापूरला, आता तर काय कोल्हापूर घेऊन येते का काय काय कळण झाले. किती झालं तिकडे गेले ते, आता काय त्या पोरीचं काय करते ते काय करू नये ना म्हणजे झालं.
राम राम मंडळी. अहो मी तिथं चाकरी होतो म्हणजे काही उभं होतो. मी डेबेवाडीच आहे. माझं नाव गण्या कुंभार आहे.
कन्या
का किडा आला काय? कोण आलं लगेच? अजून मी अजून अजून मी कोणाला बोललो नाही, काय नाही. अजून आमचं काय व्हायचं आहे जायचं आहे तेवढं. हा काय
काय रे,
हा का आलंय
कामावर इकडे कसा फिरायला लागलाय तू?
का म्हणजे
कामावर नाही
कामावरनं? अहो आबा, तुम्हाला काय माहित आहे का?
काय?
मला काय सवड देता का नाही?
कशाला
मला काय बायका पोरं घरदार काय आहे का नाही सांगा.
मग काय म्हणतोय?
जाऊन यावा म्हणतो तुझं गावाकडे जरा ध्यान चालतो हो.
कशाचं ध्यान चालू तुला?
लेकरा बाळा ध्यान होते का नाही सांगायचं? जायचं होतो. हे तुम्ही आला कोल्हापूरला जाऊ.
हो, तू जाणार आहेस ना देवीला?
हा जातो.
जा.
तुम्ही बसा म्हणते.
काय ठीक आहे. हा रस्त्यातच भेटला, गावाकडे चालला होता. जाऊ द्या, जातो घरी जातो, बायकोची चौकशी करतो. लक्ष्मीला दिवस गेले होते, काय अवस्था आहे याची चौकशी केली पाहिजे. राणा
हो आहे की आला आहे का?
आलो कोल्हापूरचा. हो हो, कुठली बोलली?
पूर्वी होती तिथं होती.
अरे तो गोस गोसाई खोटं बोलला.
आला मी म्हणत होतो असलं पीठ मागायचं कुठलं खरं आलंय बाबा.
हा, अरे तू तो म्हणला का नाही कोल्हापूरला वामनराव बडेकर आहे, तो बडेकर बी नाही, ती मुलगी बी नाही, मग घरवर कोण राहणार?
हा हा कोल्हापूर पण नाही. होय बरोबर आहे.
हा, हे सगळं खोटं आहे. काय लक्ष्मीची काय अवस्था?
काय काय तुम्हाला काय कळलं का नाही बाबा? काल येली मस येली काकी येली
म्हशी इली, काकी इली, अरे बाळाची तारीख.
असं होतंय बघा. म्हशीला रेडा झाला आणि काकीला पोरगी झाली.
हा, मुलगी आहे, चेष्टा करतेच माझी.
हो मुलगी झाली तर आबा मुलगी काय मुलगा काय जागेत फरक.
हा, जागा फरक म्हणजे
आता मुलगा असल्यावर इथं राहणार, मुलगी लोकांच्या गावात जाणार.
हा,
हा जागेत फरक.
म्हणजे इथली जागा इथली जागा ही वेगळी आणि तिथली जागा ती वेगळी.
हा इथं वेगळे म्हणून जागेत फरक.
मुलगा असता तर त्या इस्टेटीला धनी वारस झाला असता.
इथं राहायला असता. आता मुलगी लोकांच्या गावात जाणार.
लोकांच्या गावात जाणार म्हणजे
किती आपण लहानच मोठं केलं तरी ते कवा ना कवा दुसऱ्या गावात जावं लागणार.
हा,
नैसर्गिक नियमच आहे बा. चालायचं. काकी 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 गेले का काय? काकी आयला बाळापणामुळे काय त्रास झाला रे.
त्रास केला काय रे तुम्ही?
नाही नाही आम्ही नाही, काकीला त्रास झाला हो.
हो,
का काकी मी चाललो होतो.
काय रे, कशाला बोलवलं?
काय
आलो.
हा बोला.
मुलगी झाली असू द्या, मुलगी काय मुलगा काय जाग्याचा जागाचा प्रश्न काढू नको, जाग्याबद्दल काय बोलू नको, त्याला अर्थ वेगळा लागतोय.
जागेत फरक. बघा तुमचं तुम्ही.
ठीक आहे लक्ष्मी, असं करूया, आपण पुढल्या मार्गाला लागलं पाहिजे. पुढचं काम आहे मला आणखी आणखी बरीच काम आहेत माझ्याकडे. हा, जाऊ तुम्ही निवांत राहा, तुम्ही काळजी करू नका.
गेले का
पुन्हा पुन्हा गोसावी आला होता का रे?
गोसावी?
हा
अहो ते बा खाऊन खाऊन असा फुगलाय गोसावी आता, बंबेच्या बंबे झालाय.
हा ठीक आहे.
तुम्हाला म्हणतो तो पीठ मागून खातोय पण फळाशिवाय खात नाही.
नारायण नारायण नारायण. वा सावकारा वा, तुला काय वाटलं तुझे काय करतो ते मला कळणार नाही, पण तुझे काय केलंस ते सर्व मला काही माहिती आहे सावकारा. या ठिकाणी कोण दिसत नाही, कोण आहे काय तो?
खाऊन फुगलायस केला का? हा नव भाकरी खात नाही नाही का नाही, नुसती फळ,
काय रे, काय म्हणताय? मग काय खातो? अरे भाकरी पण खातो.
मटण.
मटण खातात का?
अरे मटण खाल्ल्याशिवाय असं आलायस का?
मटण आम्ही गोवा माणसं, गळ्यामध्ये माळ आहे.
हा आहे.
मटण वगैरे मासे वगैरे तसलं काय खात नाही.
गरवार कसं काय राहिलंस?
अरे गरवार नाही, पहिल्यापासून तब्येत माझी तशी आहे ना.
हा
हा नाही नाही नाही.
म्हटलं आलं खाऊन गरवार राहिलंस काय?
बरं माझं एक काम आहे.
आबा ए आबा,
ए आज सावकार आहेत का?
हे काय आले बघ,
आले का?
काय रे गोसाव्या, पुन्हा पुन्हा कशासाठी आला?
नमस्ते सावकार. कशासाठी आलो सावकार? कोल्हापूरला गेला होता का नाही?
हो, कोल्हापूरला गेलो होतो. अरे कुठला तो रामाला पडायचा, कुठली मुलगी, कुठलं काय,
गेला होता.
काय कुठलं काय नाही.
सगळं खोटं आहे.
सगळं खोटं बोलताय सावकार.
तो खोटं बोलतोय.
मी नाही, आमच्या धर्मातच नाही खोटं बोलायचं, तुम्हीच खोटं बोलताय. कोल्हापूरला गेला होता, गोड बोलून त्या बडेकराच्या काळजाला हात घालून ती मुलगी हस्तगत केली. सरळ रस्त्यानं न येता आड मार्गे ढेबेवाडीच्या रस्त्यानं तुम्ही आलात आणि त्या कड्यावरून त्या मुलीला तुम्ही दरीमध्ये ढकलून दिलं. सावकार, हे खरंय?
होय होय, मी मी त्या मुलीला दरीमध्ये ढकलून दिली. कोण म्हणून त्या बडेकराच्या काळजाला हात घातला, मुलगीला घेतलं आणि आड मार्गाने गेलो आणि दरीमध्ये मुलगीला ढकली. कारण का तो सांगितलं होता
का
हो
या मुलीच्या पोटाचा गर्भ आमच्या स्थितीचा वारस होणार आहे म्हणून, परंतु वारस मला नाही करायचा होता म्हणून त्या मुलीला दरीमध्ये ढकली.
बरोबर आहे सावकार.
अरे ती मुलगी मेली आणि तिच्या पोटाचा गर्भही गेला.
मुलगी मेली,
मुलगी मेली.
अरे आता माझ्या इथे कोण वारस होणार आहे?
हा
सावकार, मी काय सांगतोय ते लक्ष देऊन ऐका. तुम्ही त्या मुलीला ढकलून दिली दरीमध्ये, त्या ठिकाणी मुलगी मेली, पण त्या मुलीच्या पोटातील गर्भ होता ना, तो गर्भ ढेबेवाडीच्या गण्या कुंभाराच्या घरामध्ये वाढतोय आणि तोच तुमच्या इस्टेटीचा वारस आहे.
हे कसं शक्य आहे?
आयला मुलगी मेली,
मी त्या मुलीला दरीमध्ये ढकलून दिली, मुलगी मेली म्हणतोय, पोटातला गर्भ कसा जिवंत राहील?
मुलगी मेली आणि तुका आयला आबा काय झालं असेल?
काय रे काय?
पोरगीला तुम्ही ढकलले तेव्हा पोरगी कुचत गेली असेल अशी, तरी अशी कुचत गेली असेल आणि फाटकीशी पोरगी झाडा बसला असेल.
हा
सावकार, माझं तुम्हाला खोटं वाटत असेल तर एक वेळ तुम्ही ढेमेवाडीला जा आणि गण्या कुंभाराच्या घरी जाऊन पहा, त्या ठिकाणी तुम्हाला तो मुलगा दिसेल. चालेल, येतो सावकार.
आबा पहिली गोष्ट सांगितलेली यानं खरी होती, आता ही सुद्धा खरी असेल. मी म्हणतोय ना ढेबेवाडीच्या गण्या कुंभाराच्या घरात घर पोरगा आहे, तुम्ही जाऊन बघाच.
नेमकं काहीतरी घडला असणार.
अरे पण ही कसं काय आहे, पोरग पोरगी मेली
पोरगी मेली तरी म्हणजे अरे मी स्वतः ढकलली त्या मुलीला, जरी म्हणजे ढकलून दिली मुलगी मेली असणार का नाही? हे मग व्यवहार म्हणतोय मुलगी मेली, तू कसं जिवंत राहिला?
होय पण आणि पोरग कसं काय आयला ती
आमचा पोटाचा गर्भ जिवंत कसा राहिला?
ती पोरगीच कुचत गेली हो ढकल्या ढकल्या आणि निष्ठून पोरग झाडात अडकले.
काहीतरी काहीतरी भानगड असेल, खोटं बोलत असेल.
तुम्ही जाऊन तुझं बघा, ढेबेवाडीला जाऊन बघा.
तिथे गेल्याशिवाय जातो भेट.
माझंच नाव गण्या कुंभार. काय तिथं माणूस राहिले नाही, काय करायचंय नोकरी करून तर काय बिगर पगाराचं कोण राबायला लागले तिथे. ही गाडग्या मडक्याचा धंदा आपला बरा आहे. पण काय करायचं, बायकोलाही वाट मिळाली हो. माझ्यापेक्षा दहा काकाचं चढ आहे. कावा मला प्रेमानं काय गोड बोललीच नाही. भागे ए भागे,
काय झालं बोंबलायला?
काय झाले बोंबलायला म्हणते. मी शिमग्यात घरी नव्हतो मी तेव्हा. ये ये इकडे सांगतो तुला काम आहे तुझ्याकडे. बा
तुमचं काम आहे.
आता काय काम असेल, नवरा किती जर केला तर आता कोण नाही म्हणलं म्हणून तुला बोलवलं होतं ग.
तुम्ही का हरकला एवढं? कोण कशाला?
हो ग म्हणलं मनाचं मन कर म्हणून जरा करावे.
काय
अगं पोरबाळ आहे का आपल्याला सांग, आहे का पोर तुला तर मला तर?
कुणाला सांगा त्याशी.
हा आहे का? हिला हिला बी पोरग नाही मला बी पोरग नाही. अहो तिला नसना का नसना, पण मला तर सांगायला आहे का एखादं?
तुमच्या बाने केलं होतं का असं?
का का
हा, बाकीची माणसं देवळात भजनाला गेलेली, घरला गेली, आणि तुम्ही देवळात तुमचं काय काम असते?
मग येते की भजनाला गेल्यावर मी येत नाही.
हा,
मग भजनाचा आणि पोराचा काय संबंध आहे? मी भजनात
तुम्ही काय येत नाही मग?
माझं घोंगडं भजनवाल्याच्या खाली ऐकले गुंतलेलं असतं या, आणि मी ती भजन म्हणायला लागली की माझा डोळा लागतोय आणि घोंगडं बी तिथंच आणि भजनवाली कवा जाते ती कोणा ठाऊक, मी तसाच झोपलेला असतो.
मग मग कसं मुलं व्हायचं?
मग माझ्यापाशी काय का तुला एका मी नसताना एका पोर काढल्यावर तुला काय म्हणेन?
माझ्यापाशी काय आहे? ए, शाने, आ
ए काय दंगा लावलाय रे?
आम्हाला झोपू देता का नाही? काय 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 हो?
आमचं झोपासाठी तर भांडायला लागलंय आणि तू झोपायला अजून या लागलाय तुझी. आणि झोपासाठी तर बायको ओरडायला लागले. हे बागे,
त्या कालव्याला आमच्या कोंबड्या अंडी घाला ना त्या.
अगं मला एखाद्या प्रेमानं गोष्ट बोलली. हे बागे, बागे हो.
हा नाही बाबा, माझं प्रेमच नाही तुमच्यावर.
प्रेमातलं तुला काय येते का नाही? हे मग कशा आहे घालायची पोर व्हायचे? ए माझ्यावर प्रेम नाही पोर होते की म्हणे.
तुम्ही बघा हो का आता
आता मी तुला तेवढ्यासाठी करूनच घेत नव्हतो.
जगात पण नवरा आहे इथं, पण त्यांचं कसं बायको प्रेम आहे तुमचं आहे माझ्या आहे का?
आहे ते आहे की माझं चिकन मग तेवढंच आपलं की प्रेम काय सारखं की त्यात.
बाबा देवळात उठून आले आहो, मला असलं नवरा पटत नाही बघा.
घोड्यातनं बाहेर कोंबडी सोडली तर तेवढी
ए नाडगुंडकीच्या घरात झोपा येते की नाही बायकोपाशी? हा देवळात झोपतीस कशी म्हणून होणार? हा कधी काढून एखादं
असे दे दे काढून, तुझी बहीणच दिली आहे मला. आता पोरग पोरग काढून दे काय नाही तर पोरगी काढून दे. तुझ्या आईचं नाव आमच्या घरात तुझं काय काम आहे रे? बागे
हा?
ए वहिनी
ते कोण आहे?
आता बनेला वहिनी माहिती तुझी
बन नव्हती माझी.
बहिणीच आहे तुझ्या आईचं नाव आहे.
हे बन कुठली?
आणि तू हे तर मागे लागला तर मी शेवाला म्हणून तू दाब पाहुणं काय बी करा नाही एवढं करा, माझ्या अक्काला एवढं करा म्हणत नव्हता.
बन नाही, बन नाही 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 नाही
जोराने मारीन.
बन नवच ना. ए बन नव माझी.
अगं तू काय तिथं?
हो, हे कारवा तुमचा चालतो. हे देवळात दिसतोय कशी पोरं होणार?
मग आमच्या घरात आमच्या घरात चालव तुला घेणं त्याच
घेणं म्हणजे आमच्या कोंबड्या आणि घालणार त्या आमच्या आम्हाला झोप लागा ना आम्हाला.
कुणाच्या कोंबडीला कोंबडा लावला जॉब लागेना चला.
तुमच्या जाग्यानं हा, देवळा देवळा देवळात झोपतो या नाडगुंडकीचा म्हणतो मूल होत नाही म्हणजे तू का काढून एका
मग अरे
बघा तुमचं तुमचं.
ह्याच्या कोंबडीने माझं कोंबडं मारलं, माझं कोंबडं सोपा गेलं आणि तिथं कोंबडीचं अंड माझ्या कोंबड्याच्या बोच्यात अडकले.
आ तुमचा तर पण आहे सारखा.
काय
हा?
तुला कोण करून घेत होतं का?
मरत मरत पाहिजे अशी बॉडी जाम असा वाळलेल्या बोंबलावानी
मग कसा आहे कसा आहे काय? अगं त्या कामात बी चांगला आहे बाकी की नाही
छाती भरदार.
अशी.